तुम्ही सगळ्या प्रकारची मिठाई खाल्लेली असेल, पण अशी दुधी भोपळ्याची मिठाई बनवून पहा, खूप म्हणजे खूप आवडेल तुम्हाला, कारण की ही मिठाई अगदी तोंडात टाकताच विरघळते आणि खूप म्हणजे खूप छान आहे चवीला आणि बनवायला तर खूपच सोपी आहे। हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। रेसिपी चालू करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, मी आता खूप साऱ्या रेसिपीज अपलोड करणार आहे, तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर दुधी भोपळ्याची मिठाई बनवण्यासाठी आपल्याला कोवळे कोवळे दुधी भोपळे घ्यायचे आहे. दोन दुधी भोपळे घेतलेले आहे मी, अंदाजे हे एक किलोच्या आसपास असेल. याच्यात आपल्याला ही वरची साल काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे दोन्हीही भोपळ्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे आपल्याला असे कट करायचे आहे आणि त्यानंतर हा जो पोकळ भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे असं चाकूच्या मदतीने. अशा प्रकारे दुधी जर काळे पडत असतील तर ते पाण्यात टाकायचे आहे, म्हणजे काळे पडत नाही. हे खूप छान कोवळे कोवळे दुधी आहे, काळे पडलेले नाही आहे. दुधी घेतानाच आपल्याला छान कोवळे कोवळे पाहून आणायचे आहे, लांबवाले. अशा प्रकारे आता हा मधला भाग काढून घेते मी सर्व दुधीतला. अशा प्रकारे आपल्याला बियावाला जो भाग असतो मधला तो काढून घ्यायचा आहे. हे आता आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे. कुठल्याही जाड बारीक किसणीने तुम्ही हे किसून घेऊ शकता. माझ्याकडे ही छोटीवाली किसणी आहे, या किसणीने मी आता हे सर्व दुधी किसून घेते. किसताना आपल्याला थोडेसे जपून किसायचे आहे, नाहीतर हे हाताला लागू शकतात. अशा प्रकारे आपल्याला हे किसून घ्यायचे आहे. सर्व दुधी मी किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जे छोटे छोटे तुकडे होते ते असे मिक्सरला फिरून घेतले आणि बारीक करून घेतलेले आहे. हे मी यात काढून घेते आता. या किसमधलं आता आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यात सर्व हा किस घालते. यातून आता आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल किती पाणी निघतंय. तर जे दुधीचं पाणी निघालेलं आहे ते असंच तुम्ही पिऊ शकता किंवा मग भाजीत देखील टाकू शकता। सर्व पाणी आपल्याला यातलं काढून घ्यायचं आहे। हा किस मी आता काढून घेतलेला आहे। हा आता आपल्याला मोजून घ्यायचा आहे किती आहे। तर कधी कधी काय होतं, प्रत्येक ठिकाणी किलोवरती भोपळा देत नाही, कधी कधी दहा रुपयाला वीस रुपयाला असा देखील भोपळा देतात, पण तो किती आहे आपल्याला हे समजत नाही, त्यामुळे याचा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे। थोडंसं दाबून भरलेलं आहे मी, तर हा दीड कप किस आहे। लगेच आता आपण मिठाई बनवायला घेऊयात। लगेच गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे। कढईत आपल्याला तूप घालायचं आहे, एक चमचाभर तूप आता वितळवून घेऊयात अगोदर। तूप मेल्ट झालेलं आहे, तर लगेच हा दुधीचा किस मी यात घालते आता। यात जे थोडंफार पाणी असेल ते सर्व आटेपर्यंत आपल्याला हा दुधी तुपात छान परतवून घ्यायचा आहे। यातलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि हे थोडंसं असं ड्राय झालंय, तुम्ही पाहू शकाल। तर लगेच आता आपल्याला यात दूध घालायचं आहे। दीड कप आपला किस आहे, त्यासाठी आपल्याला एक कप दूध घालायचं आहे। त्याच कपाने मी एक कप दूध घेतलेलं आहे। दुधात हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यानंतर लगेच आपल्याला यात अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे। यामुळे खूप छान मिठाई तयार होते, टेस्टही छान येते आणि टेक्स्चरही छान येतं। दूध मला कमी वाटतंय तर परत अर्धा कप दूध यात मी घालतेय। डेसिकेटेड कोकोनट देखील व्यवस्थित शिजायला हवं, यासाठी हे व्यवस्थित शिजलं तरच मग मिठाई छान सॉफ्ट होते, मऊ होते। आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। सहा ते सात मिनिट होत आलेले आहे। याला मी असं व्यवस्थित छान शिजवून घेतलेलं आहे दुधात। आता लगेच आपल्याला यात साखर घालायची आहे. एक कप साखर घातलेली आहे मी.
ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही गोड थोडंसं कमी खात असाल तर साखर थोडीशी कमी घेऊ शकता. हे आता आपल्याला साखरेत छान शिजवून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी यात थोडासा ग्रीन फूड कलर ॲड करते, जेणेकरून मिठाईला खूप छान कलर येईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर मग नाही घातला तरी चालेल. कलर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आता कोरडं होईस्तोवर आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. यातलं पाणी आटत आलेलं आहे, बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. तर आता लगेच आपल्याला यात फ्लेवरसाठी थोडीशी इलायची पावडर घालायची आहे. एक चमचा साजूक तूप घालायचं आहे, यामुळे फ्लेवरही छान येतो आणि मिश्रण कढईला चिटकत नाही. तसेच one fourth cup milk powder घालायचा आहे. आपण यात खवा घातलेला नाहीये, त्यामुळे मी थोडीशी मिल्क पावडर घातलेली आहे, यामुळे खूप म्हणजे खूप छान लागते मिठाई. तुम्ही यात अर्धा कप खवा देखील घालू शकता. हे असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरमुळे खूप छान माव्यासारखी टेस्ट येते. या मिठाईची सर्व प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. आणि आता हे मिश्रण कोरडं होईस्तोवर आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छान कोरडं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. यातलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि हे बिलकुलच कढईला चिटकत नाहीये. हे मिश्रण असं कढईला लागायला लागलेलं आहे, त्यामुळे लगेच आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. ज्या भांड्यात आपल्याला मिठाई सेट करायची आहे त्या भांड्याला अगोदर असं तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं.
आणि त्यानंतर मिश्रण आपल्याला या भांड्यात ओतून घ्यायचं आहे आणि असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही कुठल्याही भांड्यात हे मिश्रण सेट करू शकता, म्हणजे ताटात देखील वड्या पाडू शकता याच्या. एकसारखं असं मिश्रण करून झालं की आपल्याला आवडीनुसार यावरती ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. मी थोडेसे काजूचे काप घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला गार्निशिंग करू शकता. काजूचे काप घातल्याच्या नंतर आपल्याला तेही थोडेसे दाबून घ्यायचे आहे असे, म्हणजे ते मिठाईला छान चिटकून राहतील, निघणार नाही. आणि त्यानंतर ही मिठाई आता आपल्याला सेट करून घ्यायची आहे. ही तुम्ही आता फ्रीजमध्ये ठेवून देखील सेट करून घेऊ शकता किंवा रूम टेम्परेचरवरती ठेवून देखील सेट करून घेऊ शकता.
दोन तासानंतर मिठाई तुम्ही पाहू शकाल छान सेट झालेली आहे. ही मी फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतलेली आहे. तुम्ही जर ही वरती सेट करायला ठेवत असाल तर थोडासा वेळ जास्त लागू शकतो. त्यानंतर थोडीशी थंड झाल्यावर मी लगेच याला असे कट लावून ठेवले होते, त्यामुळे मिठाई छान फिनिशिंगमध्ये कट होते. त्यानंतर परत याला असं थोडंसं कट लावून घेते जेणेकरून मिठाई मोकळी होईल. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आणि आता आपल्याला मिठाई काढून घ्यायची आहे, किती सहज निघते तुम्ही पाहू शकाल.
खरंच खूप म्हणजे खूप छान लागते ही मिठाई खायला। गुजरातमध्ये जास्त प्रमाणात बनवली जाते ही मिठाई, मीही तिथेच खाऊन पाहिली होती, खूप छान लागली म्हणून तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे। तर नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला। तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही लौकीची मिठाईची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा। रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा। Bye bye.
<laughs> Bye bye.